कसे आहात सगळे? छान मस्त मजेत आहात ना? असेच आरोग्य संपन्न सुद्धा राहा. नमस्कार, मी डॉक्टर गौरी. माझ्या बॅटरी फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत. वयानुसार कोणत्या लोकांनी किती वेळ चालणं म्हणजे वॉक घेतल्यानंतर त्यांचं वजन कमी होतं, कोणत्या वयोगटातील व्यक्तीने किती चाललं पाहिजे या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. आता हा महिना नोव्हेंबर, डिसेंबरच्या एंडिंगला अनेक संकल्प मनामध्ये चालू होत असतात, कारण जानेवारी महिना येतोय. मग वर्षभर मी भरपूर एक्सरसाइज करणार, मी वॉकिंगला सकाळी उठून जाणार. एकतर थंडी असते आणि त्याच्यामध्ये हा अवघड संकल्प पूर्ण करणे म्हणजे एक पर्वणीच असते, बरोबर? बरेच जण हा संकल्प करत असतात की मी सकाळी लवकर उठणार आणि एक्सरसाइज करणार, वॉकिंगला जाणार. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की फक्त ठराविक वयानंतरच तुम्ही वॉक घेणं महत्त्वाचं नाही, तर वय वर्ष दहा पासूनच वॉकिंगला जाणं खूप महत्त्वाचं आहे. कोणत्या वयोगटातील व्यक्तीने किती चाललं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत बघा. तुमच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. तुम्हाला माहीत असेल, आपली जुनी पिढी, आपली आजी आजोबा हे शंभर वर्ष जगत होते, कारण ते आहारही व्यवस्थित घेत होते, सकस आहार होता, योग्य आहार होता, संतुलित आहार होता, तसेच त्यांनी वॉक सुद्धा घेत होते, चालत सुद्धा होते. अशामुळे काय होत होतं, त्यांचं शरीर हे फिट राहत होतं, तंदुरुस्त राहत होतं. आपणही अलीकडच्या काळामध्ये हेल्थ बाबत खूप जागरूकता निर्माण झाली आहे. योगासनं, जिम, तसेच वेगवेगळे हेल्थी डाएट फॉलो केले जातात की ज्याच्यामुळे वजन कंट्रोल करण्यासाठी त्याचा वापर करण्यात येतो. पण हे प्रत्येकालाच लागू होते असं नाही. म्हणजे जर तुम्ही डाएट करत असाल पण त्याला जोड जर एक्झरसाइजची नसेल तर जितकं आपल्याला वजन कमी करायचं आहे तेवढं वजन लगेचच कमी होत नाही. त्याच्यामुळं वॉक म्हणजे चालणं हा अतिशय सोपा आणि इफेक्टिव्ह असा एक्झरसाइज आहे. तो तुम्ही जर केला तर नक्कीच तुमचं वजन हे झटपट कमी होत असतं. वय वर्ष दहा, आपण काय म्हणतो, अरे लहान मुले त्याला कशाला लागेल वॉकिंगला वगैरे, पण दहा वर्षाच्या पुढेच शरीरामध्ये अनेक बदल हे घडत असतात. मुलींच्यामध्ये सुद्धा मासिक पाळी आली की किती दहाव्या वर्षात यायला चालू झालेली आहे आणि त्यामुळे काय होतं, त्यांचं वजन सुद्धा झपाट्याने वाढतं. मुलांच्यावर अभ्यासाचा इतका ताण आहे की त्यांना त्याच्यातून मोकळीकच मिळत नाही. एक्झरसाइजला वेळ मिळणं तर फारच लांब, पण आपल्याला तो वेळ काढणं गरजेचं आहे, कारण या वयामध्ये कसं हार्मोनल चेंजेस होतात आणि त्याच्यामुळे त्या मुलांच्यामध्ये झपाट्याने वजन वाढते.
त्यामुळे दहा वर्षाच्या पुढच्या मुलाने सुद्धा ॲटलिस्ट अर्धा तास तरी वॉक घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे दहा ते सतरापर्यंत वय धरा. त्यानंतर जो गट आहे तो म्हणजे अठरा ते तीस वयोगट. या वयोगटातील व्यक्तीमध्ये सुद्धा जे शारीरिक बदल असतात ते जलद गतीने होत असतात. तसेच यांच्यामध्ये फिटनेस राखणं फार महत्त्वाचं. त्यामुळे त्यांनी साधारण दररोज एक तीस ते साठ मिनिटं वॉक घेणं महत्त्वाचं आहे, चालणं महत्त्वाचं आहे. कारण यामधून त्यांची काय होईल, इम्युनिटी चांगली डेव्हलप होईल, रोगप्रतिकारशक्ती वाढेल, तसेच त्यांचा जो मानसिक ताण असेल तर तो सुद्धा कमी होईल. सोबतच वजन कंट्रोलमध्ये राहण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होईल. त्यामुळे अठरा ते तीस वयोगटातील व्यक्तींनी हे जरूर करा. त्यानंतरचा जो वयोगट येतो तो म्हणजे एकतीस ते पन्नास वयोगट. यामध्ये काय होत असते तर करिअर आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या या दोन्हीमधून वेळ काढण्यास अतिशय कठीण हा काळ असतो. कारण मुलांचे सकाळी डबे असतात, तसेच मुलांना सकाळी आवरून शाळेत पाठवायचं असतं आणि त्यानंतर घरातलं वर्किंग, आणि याच्यामध्ये सकाळी वॉकला जाणं हे राहून जातं. आणि हा जो वयोगट आहे एकतीस ते पन्नास, याच्यामध्ये शरीरामध्ये बदल होत असतात. कारण वयाच्या पस्तीशी नंतरच तुमच्या शरीरामध्ये अनेक डिजनरेशन चेंजेस चालू होतात. त्याच्यामध्ये हाडांची घनता कमी होण्यास चालू होत असते, ॲनिमियासारखी कंडिशन असते, मासिक पाळी जाण्याचं वयसुद्धा अलीकडे बदललेलं आहे. जे वय फोर्टी फाईव्ह नंतर होतं ते वय आता चाळीशीत आलेलं आहे. त्यामुळे जे प्री मेनोपॉज सिम्पटम्स असतात, म्हणजे मासिक पाळी जाण्यापूर्वीचे जे सिम्पटम्स असतात ते तुम्हाला पस्तीशीमध्ये दिसायला चालू होत असतात आणि अशामध्ये तुम्हाला वजन कंट्रोल करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे या वयोगटातील व्यक्तींनी साधारणपणे एक साठ मिनिटं तरी वॉक घेणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला तुमची जर हाडं मजबूत ठेवायची असेल, तुमचा जो हृदयविकार या वयामध्ये होण्याची खूप शक्यता असते आणि जर हृदयविकारामध्ये जो रक्तदाब वाढीव होत असतो, उच्च रक्तदाबाचे जे त्रास होत असतात ते जर कंट्रोल करायचे असतील तर या वयामध्ये तुम्हाला चालणं फार महत्त्वाचं आहे. तसेच ज्यावेळेस तुम्ही वॉक घेता अशा वेळेस तुम्हाला रात्रीची झोपसुद्धा चांगली येत असते. त्यामुळे एकतीस ते पन्नास या वयो वयोगटातील व्यक्तींनी तर दैनंदिन आयुष्यात याचा जरूर समावेश करा, दररोज वॉकला जा. त्यानंतर जो गट होतो तो म्हणजे एक्कावन्न ते पासष्ट वयोगट. या वयोगटात काय होत असते तर तुमचे हाडं आणि स्नायू हे दोन्ही कमकुवत होत असतात आणि इम्युनिटी सुद्धा यामध्ये लो असते. त्यामुळे अशा व्यक्तींनी कमीत कमी दररोज तीस ते चाळीस मिनिटे वॉक घेणं फार महत्त्वाचं आहे. यामुळे काय होते, सांधेदुखी सुद्धा कमी होत असते, रक्ताभिसरण सुधारण्यास सुद्धा मदत होते आणि मधुमेह आणि कोलेस्ट्रॉल ह्या दोन्ही गोष्टी कंट्रोलमध्ये येण्यास मदत होते. त्यामुळे एक्कावन्न ते पासष्ट वयोगटातील व्यक्तींनी कमीत कमी तीस ते चाळीस मिनिटं वॉक घेणं हे महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा जो गट येतो तो म्हणजे सहासष्ट ते पंच्याहत्तर वयोगट.
आता यामध्ये काय होत असतं तर वय तुमची चालण्याची क्षमताही कमी होते. त्यामुळे या वृद्धांनी कमीत कमी एक वीस ते तीस मिनिटं तरी चालायला पाहिजे. यामधून काय होतं तर नियमित चालल्याने सांधे हे लवचिक राहतात, पचनक्रिया चांगली होते, कारण या वयामध्ये पचनक्रिया अतिशय मंद झालेली असते. त्यामुळे त्यांनी कमीत कमी वीस ते तीस मिनिटं चालणं महत्त्वाचं आहे. मूड सुधारला जातो, सोबतच जी झोप असते ती सुद्धा व्यवस्थित लागण्यास मदत होत असते. त्यामुळे सहासष्ट ते पंच्याहत्तर वयोगट व्यक्तींनी जरूर वीस ते तीस मिनिटं चालावं. त्यानंतर पंच्याहत्तर वयो वर्षापुढील वयोगट, यामध्ये काय होत असतं तर जशी तुमची क्षमता आहे त्यानुसार तुम्ही वॉक घेणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही जर हेल्दी पोझिशनमध्ये असाल, वॉक घेण्यासारखं तुमची पोझिशन असेल तर तुम्ही जरूर एक थोडं तरी चालावं. एक दहा मिनटं पाच मिनटं तर तुम्ही वॉक हा घेतलाच पाहिजे. कारण याच्यामुळे काय होते, शरीरातलं रक्ताभिसरण चांगलं होते, लवचिकता वाढते आणि पोट नीट साफ होत असते. सोबतच वृद्धकाळामध्ये जो थकवा किंवा जे नैराश्य यामधून जर दूर करायचं असेल तर ॲटलिस्ट दहा मिनिटाचा तरी वॉक घेणं हे महत्त्वाचं आहे. माझ्या क्लिनिकमध्ये येणाऱ्या व्यक्ती आहेत, म्हणजे एक तुम्हाला सांगू का की असं होतं ना अगोदर की बाबा एखादा आजार हा त्या पर्टिक्युलर एजमध्येच येणार, म्हणजे गुडघेदुखी वयाची पन्नाशी साठी क्रॉस केली की हळूहळू सुरुवात होईल आणि सत्तर ऐंशी मध्ये गुडघे खूप धरले जातात, म्हणजे असा एक समज होता. पण तसं आता राहिलेलं नाही. म्हातारं होण्यासाठी वयोमर्यादा राहिलेली नाही. कोणत्याही वयामध्ये कोणताही आजार हा होत आहे. विशीमध्ये मुलांना हृदयविकार होतोय, हे फार गंभीर आहे. आणि आपल्या रोजच्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण इतक्या बिझी होत चाललेलो आहोत की त्यामध्ये आपल्या स्वतःकडे वेळ देण्यास वेळ मिळत नाही. एक्झरसाइज तर फार लांबची गोष्ट राहिली. असे पर्टिक्युलरच व्यक्ती आहेत की जे स्वतःच्या हेल्थबाबत खूप जागरूक असतात आणि रोजच्या रोज त्यांनी एक्झरसाइज करतात, वॉकला जातात. पण बहुतांश व्यक्ती ह्या कामाच्या गडबडीमुळे किंवा काम असल्यामुळे त्यांना या गोष्टीकडे दुर्लक्ष होते. आणि मग आपण म्हणतो अरे चाळीशीतच, अरे तिशीतच म्हणजे गुडघे दुखायला लागलेत, मला चालणं होत नाहीये किंवा मला दम लागतोय, माझं वजन खूप झपाट्याने वाढत चाललं आहे. लहान मुलींच्यामध्ये पी सी ओ डी असणे, पाळीमध्ये प्रॉब्लेम होणे, एक तर पाळीचं वय पण अलीकडे आलेलं आहे. जी पाळी चौदाव्या वर्षी तेराव्या वर्षी येणं गरजेचं होतं ती नवव्या वर्षी दहाव्या वर्षीच येत आहे. म्हणजे हे सगळे हार्मोनल बदल होत आहेत. आणि जर आपल्याला आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, तर चांगलं गुणवत्तापूर्ण आपल्याला जगायचं असेल तर आपल्याला एक्झरसाइज करणं हे महत्त्वाचं आहे. आणि वॉक चालणं हे अतिशय साधं, सरळ आणि सोपं आहे. यामध्ये तुम्हाला कोणताही म्हणजे एक्स्ट्रा तिथं पैसे खर्च करून म्हणा किंवा काहीतरी जमवाजमव करून एखाद्या गोष्टीची मग तुम्हाला वॉक करायचे असं काही नाही. तुम्ही बिनधास्त सकाळी वॉक घेऊ शकता, चालू शकता, फक्त वेळेचं मॅनेजमेंट करा.
कारण हे वाढलेलं वजन हे अनेक आजारांना निमंत्रण देत असतं. मधुमेह असेल, कोलेस्ट्रॉल असेल, हार्ट अटॅक असेल, स्ट्रोक असेल, हे गुडघेदुखी, सांधेदुखी, अर्थरायटिस हे जे काय आहेत ना, हे वाढत्या वजनामुळे तयार होत असतात. त्यामुळे वजन कंट्रोलमध्ये असणं महत्त्वाचं आहे. आणि फक्त वॉकिंग केल्यामुळे तुमचं वजनच कमी होत नाही, तर तुमची झोप चांगली तुम्हाला लागते, तुम्हाला इम्युनिटी चांगली डेव्हलप होते, रोगप्रतिकारशक्ती वाढली जाते, ताणतणाव कमी होतो. स्ट्रेस मॅनेजमेंट हा एकटा असा स्ट्रेस आहे की जो तुमचं कॉर्टिसोल नावाचा हार्मोन वाढवतो आणि तुमच्या शरीरामध्ये सगळे बिघाड तयार करून ठेवतो. आणि तो जर स्ट्रेस कमी करायचा असेल तर तुम्हाला वॉकिंग करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे डिसेंबर महिना किंवा जानेवारी महिन्याची सुद्धा वाट बघू नका. तुम्ही आज हा व्हिडिओ पाहिलेला आहे, तुम्हाला लक्षात आलेलं आहे की वॉक घेणं किती महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही उद्यापासूनच तुमचं एक रुटीन बनवा आणि सकाळी वॉकिंगला जा. सुरुवातीला तुम्ही एक दहा मिनिटं वॉक करा, नंतर वीस मिनिटं, नंतर तीस मिनिटं, पण सुरुवात होणे महत्त्वाचं आहे. एकदा का ती सुरुवात झाली ना, मग तुम्हाला तुमच्यातले बदल जाणवले ना की तुम्ही व्यवस्थित जो एक तासाचा जो का कालावधी आहे तो सुद्धा तुम्ही परिपूर्ण करू शकता. त्यामुळे सुरुवात जरूर करा. पुन्हा असा एखादा नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन नक्की भेटूयात. मस्त राहा, स्वस्थ राहा.